हजार तीन हजार रुपये तीन हजार तीस रुपये एकतीस रुपये रुपये बत्तीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस रुपये बोल प्रतीस पन्नास रुपये चौतीसशे रुपये साडे पतीस रुपये साडेस साडेस रुपये सदोतीसशे रुपये साडे सदोतीसशे रुपये साडे सदोतीस रुपये अडतीसशे रुपये

तीन हजार रुपये शिंदे पटले बोला तीन हजार पन्नास तीन हजार पन्नास रुपये पन्नास एकतीस पन्नास रुपये चौतीस चौतीसशे रुपये पस्तीसशे रुपये बावीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपये सत्तावीस रुपये साडे सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये

तेतीस रुपये तेहतीस रुपये तेहतीस रुपये आणि हजार रुपये सव्वीस रुपये साडे सव्वीस रुपये तीन हजार रुपये तीन हजार पंचवीस रुपये बत्तीस रुपये सव्वा बत्तीस रुपये तेहतीस रुपये साडे तेहतीस रुपये चौतीसशे रुपये पस्तीस रुपये पस्तीस रुपये साडे रुपये साडे रुपये अडतीसशे साडे अडतीसशे पंचवीसशे रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस अठ्ठावीस रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार पन्नास एकतीस रुपये तीन एकतीस रुपये साडे एकतीस रुपये बत्तीस रुपये

बोला सर पण मालिके तीन हजार चौतीस रुपये पस्तीस रुपये साडी छत्तीस रुपये सदतीसशे रुपये सत्तीसी रुपये सदस्य पन्नास रुपये अडतीसशे रुपये अडतीस रुपये रुपये अडतीसशे रुपये

रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये तीन हजार रुपये तीन हजार पंचवीस रुपये एकतीस रुपये सव्वा एकतीस रुपये साडे एकतीस रुपये बत्तीस रुपये पन्नास रुपये रुपये साडे तेहतीस रुपये चौतीस रुपये साडे चौतीसशे रुपये रुपये साडे पस्तीस रुपये छत्तीस रुपये छत्तीस रुपये सदोतीस रुपये सदोतीस रुपये सदोतीस रुपये